हा अजितदादाचा वाद आहे मी शब्दाचा पक्का आहे मायमाऊलीनो आता तुम्हाला जो काही आता सप्टेंबरचे पैसे सोडलेत आमचीच मुलगी आदिती तटकरे त्या खात्याची मंत्री आहे आत्ताच येताना विक्रमला विचारा मी गाडी फोन लावला होता तिला आणि तिला सांगितलं की लवकर पैसे ते सगळे संपवा ते संपवले की पुढचे पैसे सोडतो आणि मग माझ्या माय माऊलींना ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे तीन हजार रुपये परत तुम्हाला पाठवतो जसं माझ्या रक्षाबंधनला मी तीन हजार रुपये दिले महायुती सरकारने दिले तसं भाऊबीज आहे भाऊबीजेला पण माझ्या बहिणीला माझ्या माय मी खाली हाताने पाठवणार नाही तिला ओळणी देणार म्हणजे देणार हा माझा वाद आहे हे सांगायला मी जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं जातो माय सगळ्यांना सांगा घरी जाऊन काही काही घरामध्ये दोघींना पैसे येत आहेत अठरा जुने छत्तीस हजार वर्षाचे त्याच्यामध्ये बिल माफ केलंय त्याची दहा हजार रुपयाची बचत झाली मग अशी दादांच्या सांगितलं त्याच्या खात्यात सहा हजार मोदी साहेबांच्या शेतकऱ्याला देतोय अशा पद्धतीनं वेगवेगळ्या वेग प्रकारे साठ ते सत्तर हजार रुपये हे एका कुटुंबामध्ये जात आहे माझ्या लाडक्या बहिणीनो आणि लाडक्या बहिणी सर्वात मोठी अपडेट आलेली आहे धडाकेबाज न्यूज आहे लाडक्या बहिणीनो तुम्हाला खुशखबर अशी न्यूज मी तुम्हाला देणार आहे अजितदादा पवारांनी काल पत्रकार परिषदेमध्ये जेव्हा पुण्याला ते होते तेव्हा त्यांनी दिवाळी बोनस बद्दल एक चर्चा केलेली आहे पण हा जो दिवाळी बोनस असणार आहे लाडक्या तो कसा असणार आहे सोळावा आणि सतरावा महिने अगोदर तुम्हाला मिळणार आहे म्हणजेच काय ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता तुम्हाला एकत्र एक वाटप केलं जाणार आहे असं प्रतिपादन असे मोठे वक्तव्य अजितदादा पवारांनी केलेले आहेत की लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये ऑक्टोबरच्या अखेरीस म्हणजे दिवाळीची उवाळणी म्हणून तुमच्या अकाउंटला पाठवणार आहे असं स्वतः त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्यांनी हेही वाक्य केलेलं आहे की जर मी बोलतो तर ते मी करतो असं त्यांचं प्रतिपादन आहे मी तुम्हाला व्हिडिओच्या पहिले दाखवलंच असेल की त्यांनी हे सांगितलंय की तुमचा दादा तुम्हाला भाऊबीजीची उवाळणी देणार म्हणजे देणार मग महाराष्ट्रातील अनेक युट्यूबर्स म्हणत आहे की दिवाळीला बोनस मिळणार आहे लाडक्या बहिणींना लाडक्या बहिणींनो असं जर तुम्हाला कोणी म्हणत असेल तर ते फसवीगिरी करत आहे अशा व्हिडिओला तुम्ही बघू नका कारण लाडक्या बहिणींनो तुम्हाला बोनस भेटणार आहे का बोनस मिळणार नाहीये याचं उत्तर आहे बोनस मिळणार नाही मग तुम्ही मी सुद्धा लिहिलाय पाच हजार दोन हजार सहा हजार पंधराशे रुपये हे काय आहेत मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून शेवटपर्यंत सांगतोय पण लाडक्या बहिणींनो सोळावा आणि सतरावा हप्ता एकत्र मिळणार का याचं उत्तर याची खुशखबर मी तुम्हाला इथेच देतो यस असं वक्तव्य कोणी केलं आहे महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री साहेब अजितदादा पवारांनी दिलेलं आहे की दिले तुम्हाला ते मिळणार म्हणजे मिळणार काय आहे ती न्यूज तुम्हाला या ठिकाणी सविस्तर सांगणार आहे तर लाडक्या बहिणींना व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रूफ सहित दाखवणार आहे बघा सर्वात पहिले जे तुम्हाला दिवाळी बोनस पाच हजार रुपये होतं तर हे पाच हजार रुपये बोनस बांधकाम कामगारांना मिळणार आहे म्हणजे ज्यांच्याकडे श्रम कार्ड होतं बरोबर ज्या बहिणींकडे श्रम कार्ड आहे ज्या भावांकडे श्रम कार्ड आहे या अशा भावांना काय मिळणार आहे दिवाळीच पाच हजार रुपये बघा अशा पद्धतीचा जी आर सुद्धा आलेला आहे आणि सरकारने त्याच्या माध्यमातून ज्या बांधवांकडे श्रमिक कार्ड आहे श्रम कार्ड आहे त्यांना सगळ्यांना काय करायचं आहे पाच हजार रुपये दिले जाणार आहे बांधकाम कामगार योजना अंतर्गत हा बोनस असणार आहे बरोबर पहिलं समजलं त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो अंगणवाडी सेविका ज्या बहिणी आहे अंगणवाडी सेविका त्या बहिणींना भाऊबीजीची गिफ्ट म्हणजे किती दिलाय दोन हजार रुपये दिले आले आहे म्हणजे तो तुम्हाला सेकंड मॅसेज सुद्धा समजला की भाऊबीजीला ज्या अंगणवाडी सेविका आहे आणि मदतनीस आहे यांना सुद्धा सरकारने दोन हजार रुपये गिफ्ट दिलेली आहे मग आता लाडक्या बहिणीनं तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की सहा हजार काय बघा लाडक्या बहिणींनो सहा हजार काय सांगून देत तुम्हाला किती सहा हजार असणार आहे आपण मागणी करतोय सरकारला जून जुलै प्लस ऑगस्ट आणि हा ऑक्टोबरचा महिना तर लाडक्या बहिणींना किती पैसे द्या तुम्ही सहा हजार रुपये द्या तर मग हे भेटणार आहे का याचं उत्तर आहे नाही महाराष्ट्रामध्ये अनेक युट्युबर चुकीची माहिती देत आहे की हे सहा हजार भेटणार आहे तर लाडक्या बहिणींनो इथे मी तुम्हाला सविस्तर सांगतोय हे पैसे तुम्हाला भेटणार नाहीयेत त्याचबरोबर काही युट्युबर्स म्हणत आहे पंधराशे रुपये म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हा सुद्धा तुम्हाला भेटणार नाही पण अजित दादा पवारांनी काल स्टेटमेंट दिलेला आहे त्याचा व्हिडिओ तुम्ही आपल्या व्हिडिओच्या पहिले बघितलाच असेल तेव्हा त्यांनी सरळ सांगितलं आणि ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता आम्ही महाराष्ट्रातील सगळ्याच पात्र बहिणींना देणार आहे तर मला सांगा लाडक्या बहिणींना हा हप्ता कोणाला भेटणार आहे त्याचीही इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देतो की जे तीन हजार असणार आहे त्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता भेटलेला आहे त्याच बहिणींना त्याच बहिणींना नोव्हेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता मिळणार आहे मला सांगा लाडक्या बहिणीनं तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणीला सप्टेंबर महिन्याचा हप्ता म्हणजे पंधरावा हप्ता भेटलेला आहे त्याचबरोबर तुमच्यापैकी कोणत्या बहिणींना सप्टेंबरचा हप्ता म्हणजे पंधरावा हप्ता तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये भेटलेला नाही आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कारण तुम्हाला बाकीचे बोनस भेटणार नाहीये म्हणून मी तुम्हाला सांगतो की लाडक्या बहिणींनो योग्य व्हिडिओ व्हिडिओ बघत चला तुम्ही जर अयोग्य व्हिडिओ बघाल तर तुम्हाला तिथे काहीच मिळणार नाही तिथे फक्त म्हणता सपोर्ट करा सपोर्ट करा पण लाडक्या बनीनं जर तुम्ही बघितलं असेल आपण पहिल्या दिवशीपासून जे काही इन्फॉर्मेशन तुम्हाला देतो ती सगळी ऑथेंटिक इन्फॉर्मेशन तुम्हाला देतो आणि बोनस न भेटता तुम्हाला जे तुमचे नोव्हेंबर प्लस ऑक्टोबरचा हप्ता आहे हे सोळावा आणि सतरावा हप्ता तो तुमच्या अकाउंटला ऑक्टोबरच्या एंडिंगला किंवा नोव्हेंबरच्या स्टार्टिंगला दिवाळीचा बोनस म्हणून येणार आहे तर लाडक्या बहिणींनो तुमच्यापैकी कोणत्या बहिणींना वाटत की, की हे जे अजी दादा पवारांनी वक्तव्य केलेलं आहे हे त्यांनी त्या शब्दाला खरं उतरावं कारण की पुढे निवडणूक आहे बरोबर तुम्हाला वाटत काय अजित दादा पवारांनी जे वाक्य वक्तव्य केलं आहे ते खरंच व्हावं तर तुम्ही नक्की लाडक्या बहिणीनो त्या ठिकाणी तुमची कमेंट सांगा तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा सोबतच ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत सप्टेंबर महिन्यामध्ये त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा जेणेकरून जेव्हा हा मेसेज हा व्हिडिओ सरकार बघेल तेव्हा सुद्धा त्यांच्या लक्षात येईल की बाबा महाराष्ट्रातील अशात असंख्य बहिणी आहे की त्यांना सप्टेंबर महिन्याचा हप्ता भेटलेला नाहीये म्हणून सरकार या सप्टेंबर महिन्याचा हप्ता सुद्धा लाडक्या बहिणींना देईल त्याचबरोबर सोळावा आणि सतरावा हप्ता म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता सुद्धा लाडक्या बहिणीच्या अकाउंटला पाठवणार आहे म्हणून लाडक्या बहिणीनं मी तुम्हाला नेहमी सांगतो की ऑथेंटिक इन्फॉर्मेशन बघत चला अजित दादांचे मोठं वक्तव्य आले की तुम्हाला तीन हजार रुपये भेटणार आहे हे बोनस नसणार आहे हे बोनस नसणार आहे लाडक्या बहिणीनं समजून घ्या हा सोळावा आणि सतरावा हप्ता असणार आहे आणि हे जे काही लोक म्हणत आहेत मी सुद्धा अशी थमरेल बनवली सहा हजार भेटणार आहे तर नाही कोणत्याही बहिणीला जून जुलै ऑगस्ट पैसे भेटणार नाही बरोबर कितीही मागणी करा सरकार तर कधीच मागणी परिपूर्ण करत नाही म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगतोय की लाडक्या बहिणींनो जर तुम्ही बघितलं असेल तर मी मागच्या दोन महिन्यांमध्ये मुंबईला गेलो होतो स्वतः दिलेलं होतं त्यांच्या हातामध्ये तरी त्यांनी काहीही केलेलं नाही म्हणून लाडक्या बहिणीनो तुम्ही ज्या ठिकाणी तुम्हाला योग्य माहिती मिळते त्याच ठिकाणी व्हिडिओ बघत चला नाहीतर एखाद्या व्हिडिओला लाख व्ह्यूज असतात आणि इतके मी ऑथेंटिक इन्फॉर्मेशन देतो तरी त्याला व्ह्यूज राहत नाही म्हणून लाडक्या बहिणींनो या व्हिडिओला महाराष्ट्राच्या तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा जेणेकरून है। त्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता भेटलेला नाहीये त्याही बहिणीला ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता एकत्र मिळावा हीच मी सरकारकडे मागणी करतो की सर्वच पात्र लाभार्थ्यांना अजितदादा पवारांनी महाराष्ट्राच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅमनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब अजितदादा उपमुख्यमंत्री साहेब अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे आणि मुख्यमंत्री साहेब आपले कोण देवेंद्र फडणवीस साहेब यांनी माझ्या सर्वच लाडक्या बहिणींना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता एकत्र द्यावा हीच मागणी आहे म्हणजे तीन हजार रुपये त्यांच्या अकाउंटला जमा करावे हीच मागणी आहे आणि त्यांनी या मागणीला स्वतःहून हो म्हटलेला आहे की आम्ही ते पूर्ण करणार म्हणजे करणार आता लाडक्या बहिणींना तुमची वेळ आली आहे तुम्ही महाराष्ट्रातील या प्रत्येक बहिणीपर्यंत या व्हिडिओला पोहोचवा जेणेकरून आपण जे काही सरकार म्हणत आहेत ते, ते सुद्धा सरकारला परिपूर्ण करावं लागेल कारण त्यांनी प्रॉमिसेस केले आहेत जर आता हे प्रॉमिसेस त्यांनी पूर्ण केले नाहीत आपण पुढल्या वर्षी निवडणुकीमध्ये त्यांना नक्की बघून घेणार बरोबर आता ते तुम्हाला सांगतायत ना की तुम्हाला नंतर देतो उद्या देतो उद्या तर आपण तेव्हा काय म्हणू पहिले आम्हाला पैसे द्या नंतर आम्ही तुम्हाला मतदान देतो असंच आपण त्या ठिकाणी म्हणणार आहे म्हणून लाडक्या बहिणींना तुम्ही एकत्र येणं गरजेचं आहे महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत व्हिडिओला पोहोचवा सर्वांनी कमेंट करा बरोबर सर्वांनी कमेंट करा चॅनलला सबस्क्राईब नका करू मान्य आहे मला लाईक नका करू पण कमेंट करा आणि महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत या व्हिडिओला पोहोचवा आता येतात आमचा मी तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम